Wakad प्राथमिक शाळा मुले पूर्वप्राथमिक विभाग. आज प्रकल्प फुले या अंतर्गत वर्गामध्ये एक छोटेसे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. नोव्हेंबर महिन्यामधील हा प्रथम प्रकल्प फुले. आधी आठ दिवस मुलांना फुलांची माहिती सांगणे, फुलांचे चित्र रंगवणे, फुलांचे रंगानुसार वर्गीकरण करणे, फुलांचे आकारानुसार वर्गीकरण करणे, सुगंधित फुले, त्याचबरोबर बिनवासाची फुले अशा प्रकारे मुलांकडून विविध उपक्रम करून घेण्यात आले. मुक्त व्यवसायामध्ये फुलांची रांगोळी काढणे, फुलांच्या आकारावरती विविध वस्तूंची मांडणी करणे अशा प्रकारच्या उपक्रमात मुले गेले आठ दिवस रंगून गेली होती. आज छोट्याशा या प्रदर्शनामध्ये रंगानुसार, आकारानुसार, सुगंधानुसार अशा प्रकारे फुलांचे वर्गीकरण मांडले होते. फुलांचा उपयोग यामध्ये फुलांचे तोरण, गजरा, हार, फुलदाणी सजवणे, फुलांचा गुच्छ करणे, त्याचबरोबर फुलांवर आधारित गाणी, गोष्टी, व्याकरणावरील तक्ते यांचे सुंदर प्रदर्शन आज वर्गामध्ये भरवण्यात आले. त्याचबरोबर मुलांना या सर्व विषयांची माहिती देण्यात आली. राधा मावशींची बाग ही सुंदर गोष्ट मुलांना आज सांगितली. त्याचबरोबर वेलीवरची एक कळी हे सुंदर बालगीत देखील मुलांना शिकवण्यात आले. आज या प्रदर्शनामध्ये मुले अगदी रंगून गेली होती, कारण पूर्वप्राथमिक विभागातील मुलांना एखाद्या विषयाबद्दल ज्ञान द्यायचे असेल तर त्यांना अशा विविध युक्त्यांमधून तो विषय त्यांच्या मनामध्ये उतरवावा लागतो आणि त्याच प्रयत्नांमधून आज फुलांचे हे छोटेसे प्रदर्शन आमच्या वर्गामध्ये आयोजित करण्यात आले होते. पालक आणि विद्यार्थी यांच्या सहयोगातून सुंदर फुलांवर आधारित अशा हस्तकलेच्या वस्तू देखील मुलांनी आज आणल्या होत्या. प्रत्येकाला आपण आणलेल्या वस्तूबद्दल अतिशय उत्सुकता होती आणि मोठ्या आवडीने त्या वस्तू सर्वजण एकमेकांना दाखवत होते. सर्व पालकांचे मनापासून धन्यवाद.